मी doctor Ajay Kashiram Doke. U P S C C S E दोन हजार चोवीसमध्ये माझा ऑल इंडिया रँक तीनशे थ्री सिक्स्टी फोर आलेला आहे आणि एम बी बी एस झाल्यापासूनच माझं I A S बनण्याचं स्वप्न होतं. मागे दोन वर्ष मी यू पी एस सी परीक्षा क्लिअर केली, पण I A S व्हायचं स्वप्न पूर्ण झालेलं नव्हतं. तर यावेळी झालं तर अ, खूप आनंद होत आहे. आणि त्याचबरोबर माझे आई बाबा, दादा, ताई, दाजी, वहिनी, माझे मामा आहेत, तर त्यांचं अ, या यशामध्ये मोला मोलाचा वाटा होता. त्यांचं योगदान खूपच महत्त्वाचं होतं. त्यासाठी मी त्यांचा आभारी आहे. आणि नवीन पिढीसाठी मी एवढंच सांगेन की आज विज्ञानाचं आणि तंत्रज्ञानाचं अ, जग आहे, तर यामध्ये सोशल मीडियाचा किंवा मग इंटरनेटचा तुम्ही जर व्यवस्थित वापर केलात तर तुम्ही यू पी एस सीसारखी कठीणातली कठीण परीक्षासुद्धा पास करू शकता. आणि त्यासाठी तुम्हाला महागडे क्लास लावायची गरज नाही किंवा मग दिल्लीला जायलाच पाहिजे असंही काही नाही आहे. तुम्ही फक्त तुमच्या वेळेचा आणि इंटरनेटचा व्यवस्थित जर फायदा केलात तर अ, तुम्हाला यश नक्कीच मिळेल आणि त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. Thank you.